नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवक आली आहे 20 क्विंटल, किमान दर 4400 रुपये, कमाल दर 6341 रुपये, सर्वसाधारण दर 6320 रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवक आली 7 क्विंटल, किमान दर 5605 रुपये, सर्वसाधारण दर 5760 रुपये, कमाल दर 5871 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली 3 क्विंटल, किमान दर 5200 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5200 रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 3603 क्विंटल, किमान दर 6150 रुपये, कमाल दर 6340 रुपये, सर्वसाधारण दर 6245 रुपये जात आहे लालतूर.